राहुल, मी तुला हे अमृत अंत्योदयबद्दल विचारते की तू हे कसं म्हणजे तुला चालू करून ते तू याचा उद्देश काय आहे तुझा?
अमृत अंत्योदय हे माझा उद्देश असा होता की गरजू लोकांपर्यंत वस्तू, कुठली वस्तू, ज्याला डॉक्टरची गरज आहे, त्याला शिक्षणाची गरज आहे, त्याला अन्नाची गरज आहे, अशा लोकांना अशा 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 अनेक क्षेत्रामध्ये असे अनेक लोक आहे की ज्यांना कुठे नाही कुठे कुठल्या ना कुठल्या पद्धतीची गरज असते. त्यासाठी आपण एक अमृत अंत्योदयची स्थापना केली. त्याच्यातनं पोरांना सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, म्हणजे सेवा वस्तीतल्या पोरांना सांस्कृतिक क्षेत्रामध्ये जाता आलं पाहिजे. तो राजकारणी असो, सामाजिक असो, आर्थिक असो, अन्य कुठल्या भागामध्ये त्यांना काम करण्याची इच्छा प्राप्त झाली पाहिजे, इच्छा प्रगट झाली पाहिजे. किंवा आपल्या आपल्या माझ्या ह्या अमृत अंत्योदय या संस्थेच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये पण असं काय ते गरजू लोकांना किंवा अशा ज्या लोकांना ज्या गोष्टीची गरज आहे देण्याचा त्यांचा पण सद्भाव झाला पाहिजे. उद्याचा भारत हा कसा कोण सांभाळणार, कसा सांभाळणार, हा माझा मला मला असं वाटलं की उद्याचा भारत कोण सांभाळणार, कारण शेवटी हा भारताची जबाबदारी माझी पण आहे. भारताच्या 140 करोड लोकांची जरी असली तरी माझी तेवढीच जबाबदारी आहे. म्हणून उद्याचा भारत पांढराबोडीच्या लोकांनी, आपल्या येणाऱ्या पिढीने कसा सांभाळावं, आपली सेवा वस्ती उद्या कशा पद्धतीने प्रेझेंट होणार, यासाठी अमृत अंत्योदय त्यांना सांस्कृतिक क्षेत्रामध्ये घेऊन जाऊन त्या गोष्टीचं निर्माण करून त्यांना उद्याचा भारत घडवण्याचा प्रयत्न करत आहे अमृत अंत्योदय राहुल महाजन.
वाव, छान.